Pune Daund लोह मार्गावरून रस्ता ओलांडताना मालगाडीनं शेतकऱ्याला धडक दिल्याची घटना घडली. ही घटना लोणी काळभोर ग्रामपंचायत हद्दीतील माळीमळा परिसरात आज दहा जुलैला दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास घडली आहे. या अपघातात गंभीर जखमी होऊन शेतकऱ्याचा जागीच मृत्यू झाला. राहुल नामदेव काळभोर असं चाळीस वर्षीय मृत्यू झालेल्या तरुण शेतकऱ्याचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार राहुल काळभोर हे कुटुंबासोबत रायवाडी परिसरात राहतात. काळभोर हे शेती करून कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवतात. दरम्यान राहुल काळभोर हे रेल्वे लाईन क्रॉस करताना दौंडकडून पुण्याच्या दिशेनं भरधाव वेगानं चाललेल्या एका मालगाडीनं काळभोर यांना जोरदार धडक दिली. या अपघातात राहुल काळभोर यांच्या दोन्ही पायावरून गाडी गेल्यानं गंभीर जखमी झाले होते. या घटनेची माहिती लोणी काळभोर पोलिसांना देण्यात आली. पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी रुग्णवाहिका बोलवून जखमी राहुल काळभोर यांना विश्वराज हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केले. मात्र काळभोर यांना उपचारापूर्वीच डॉक्टरांनी मृत घोषित केले. दरम्यान राहुल काळभोर यांनी आत्महत्या केली असावी असा प्राथमिक अंदाज आहे. मात्र शवविच्छेदनाचा अहवाल आल्यानंतर मृत्यूचे खरे कारण पुढे येईल. या प्रकरणाचा पुढील तपास लोणी काळभोर पोलीस करत आहे.